नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत.
1200 पुढं.
आम्ही इथली जी मेथी होती तर टाकलेली, हे बघा सगळी सापडा सूप केली आहे. जुड्या बांधून तृप्ती आणि तृप्तीचे बाबा घेऊन जात होते. तर एवढ्या जागेमध्ये 1000 ते 1200 रुपये झालेले आमच्या एवढ्या मेथीचे. बारीक बारीक जुड्या बांधल्या त्या, काही 50च्या 2 दिल्या, काही 30ला एक गेली. मस्त झाली. मग हे पहा इथं आमचं गिन्नी होतं, चाऱ्यासाठी तोडीत होतो, तर इथल्या साऱ्या आम्ही तयार केले. आता इथं आम्ही धन्याचे बुचके लावणार आहे. हे बघा धने आणले मस्त. हे पहा तृप्तीच्या पप्पांनी लगेच चालू पण केलंय. हे बघा एवढ्या साऱ्या मोकळ्या केल्या आम्ही, 5 साऱ्या खुरपून बिरपून थोड्या अशा हलवून दिले, म्हणजे कसं मस्त त्याच्यामध्ये धने बिने लावता येतील. कशी मग आमची आयडिया. हे बघा ही गिन्नी आमचं ड्रिपवर आहे, पण आता इथं धने लावायचे, त्याच्यामुळे आम्ही याला भुईदंड्या पाणी भरणार आहे. लाईट आली आत्ताच, टाक्या भरले. हे पहा आमच्या मेथीचे पैसे झाले लगेच. विराजनी पण मेथी टाकली आहे ना रे अनुष्का दीदी? नाही टाकली का अजून? वावर तयार केलं ना, चला आपण तो वावर पाहू. विराज दादानी पण मग अनुष्का दीदी कधी वावरात न जाणारी, यांना देऊ देऊ गवत खुरपलंय तिला. हे पहा मंडळी, इथं शेपू आलेली होती, इकडची काही शेपू मोडली, वावर तयार करून ठेवले. हवं अनुष्का दीदी. पाणी बिनी लाईट यायची वाट पाहत होती, आताच लाईट आलेली. हवा इथं काही मेथी टाकलेली, हवा मेथी उतरली पण. हे बघा मस्त मिरच्या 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 भारी आल्या दाद्याच्या.
इथं टाकली मी ती.
हवा इथं मेथी टाकली. टाकली का कधी ग?
हा, आता थोडा वेळ झाला.
हिसळ पाहिला का माय लेकीला माझा? हे पहा इथं इतकं गवत आलेलं, तिने सगळं गवत काढून परवा दिवशी तर पर अंधार पडला तरी इथं यांना देत होती. सगळं गवत बिवत काढलंय, वावर तयार केलं, मेथी टाकली. आता पाणी भरायचं. वाफे नाही तयार केले, पाणी कसं काय साचन त्याच्यात?
घड्या काढल्या.
हे पा हे नळीने आता पाणी भरायचंय. हे पा झालं पाणी चालू मेथीला. लय चपट मारली. हे बघा मंडळी पाणी कशी भरीती पा दीदी. <laughs> मग पाय पडला तो इकडे नळीवर चुकून, हा त्याच्यामुळे निसटली नळी.
हा का?
आता आपण पाहू अनुष्का दीदी मेथीला पाणी कशी भरीती. हे पा मंडळी आमचा रेन पाईप. <laughs> अगं येडे, त्या खालच्या पायपाला तिथं रेन पाईप टाकून घ्यायचं आणि एक जोडून कितका भारी झालं असतं. माई सगळ्यात मेथी टाकली ना तो. आता पाहू आपण दोघी कोणाच्या आधी त्या. तुला आपण शेतकरीच नवरा पाहू दम का म्हणून. अगं भारी मेथी आली तर शेतकरीच पाहू आपण, म्हणजे तुला जमती बा शेतीवाडी. हा
पहिल्यांदा.
चला आता पहिल्यांदाच केली आहे का नाही?
हा,
हिसळ्याने केली ना माया. <laughs> तुरू जात होती मेथी विकायला.
दादा खाली उतरा, मला गिरी खाली.
बघ मंडळी तर भारी मेथी उतरली. इकडे शेपू होती, याच्यात काय टाकलं रे दाद्या?
काहीच नाही टाकलं अजून, करायचंय काहीतरी.
हाय ती शेपू मोडून टाकली हा.
शपू नाही ना, शपू नव्हती ती, कोथिंबीर होती साईडनी.
आणि कोथिंबीर काय केली मग?
तुम्हाला दिली ना मग सकाळी.
अरे हा मला एक जोडी दिली नाही का. आता आम्ही इथं लावू राहिलोय. हे बघा
मला दादाने डायरेक्ट.
हे बघा असं कोल्या कोल्या केलंय जरा, त्याच्यात धने टाकले.
पाय बरं माप बरोबर टाकलं का?
हा बरोबर बरोबर
तेवढं डोबडा आण ना मग.
सोडा उद्या.
भारी येते.
एवढे बुचके डायरेक्ट धन्याचे.
हा मग चांगली येते जरा.
हा, नाही ना.
हे बाई, बरोबर आहे ना धनी?
हा, चोळून नाही टाकले आम्ही धने. आम्ही एकदा चोळून टाकले होते तर एवढे खास उतरले नव्हते, आणि जे बिना चोळता बुचके लावले होते ते एकदम भारी उतरले होते. अय अय तू राहू दे ग.
पूजा लय खोल नाही होत ना?
नाही नाही, मापात आहे. पाणी भरल्यावर त्याच्यावरचं पाणी हे होऊन जाईल ना. चला मंडळी, आता मी पण एक सरी धरी ते नाना बाबा पण येऊ राहिले. मग दिवसाची लाईट आज. नाना बाबा म्हणले मी फ्लोअरने पाणी भरितो. चला आता धने लावून झाल्यावर तुम्हाला दाखवते कसे धने लावले.
दमून काय करते बाई, दमून आयुष्य गेलं दमते दमते.
मग त्याच्यात उडायला उडायला म्हणू नका मला. दम नाही निघाला. बरे ना अशी?
नाही धन्याचं.
कधी?
आता त्या दिवशी मग काय काय करायचं म्हणलं ते किलो किलो कोण आणतो म्हणलं.
इथं एक रुपये मला हात लागला. काय बरं?
हुशार आहे तशी.
मारले का भारी? त्या काका म्हणून एवढं खड्डं झालं, मोठं झालं, बारीक झालं. बरं बरं. जास्त छोटे शेतकरी बस, झिंजा दिल्यात मोकळा सोडून. अगं, ह्याला अंगाला लावायचं, त्या अंगाला कुठं लावू राहिली?
ओ छोटी शेतकरी. मी इकडे लावलं.
अगं, याला तिला कुठं काय नीचे? कोण म्हणते? हा ना, इथं दिला चालू कामाचा कानखिळ काढून आणि झाले मोकळे. म्हणे का एका जोडीची धने सांडवले म्हणे, हे पाहिजे बसले रुसून. चल बाय. अगं, अगं, सारी डोक्यात माती टक्कल करावं लागन तो. हे पा मंडळी, किती मेंबर आले आम्हाला मदत करू लागायला. मेंबर मदत केल्याबद्दल आता तुम्हाला सगळ्यांना की कॅडबरी बरं का आवडते का रे तुम्हाला कॅडबरी? डोक्याला बांधायला पाहिजे होतं रे, म्हणून लागत आहे. हे पा काका खांदी ते हे तुरुबाळांनी मध्ये सोडलेलं चिन्मय आमचा पूर्ण करू राहिला. हा कुठे गेलं?
कोण मम्मी?
हा पाणी तांब्यात पाणी कसं काय गेलं? माती मग जाय तांब्यात धुवून आण. आणि पाणी कुठे माती त्याच्यातलं? पाणी कसं काय सांडलं?
मी वाचलं.
का बरं?
माती गेलती ना तू अंदर.
आणि जाई येतून मला वाटलं आपण पाणी सांडलं. चला घेऊ आवरून आता. आता मी खांदी ते आम्ही आळीपाळीन चालू आहे आमचं दमत एक एक जण खांदायला. खांदी ते अजून.
हा.
बर हे पहा मंडळी, चिन्मय दादा काढितोय माती, विराज दादा टाकीतोय धने, मग घेतोय झाकून. थोडं थोडं टाकतात अजून. विमान कुठं वाजत आहे का ना दिसा ना बी. हंगा असे दगात गेलं तुला दिसलं? मला तर दिसलं नाही, नुसतं वाजत आहे.
दिसलं.
इतकं गरमत आहे, इतकं ऊन पडलंय. भाद्रपदाचं ऊन आहे, त्याचं ऊन म्हणते.
चला आवरा.
ए बाई, पैसे लागतील सीताफळाचे.
आमचं छान बाळ किती छान असं झाकतंय धने टाकून. बाळा बाळा इकडे बघ.
ए, लावलं का गिनी धने? मग कुठं लावा गेली?
जरा रुसलंय.
नुसते लावायचे आखे भुईमुगाचे वरमे लावले, त्या दोन तीनच वरमे धने उतरले, आखे पावसानं वसडून गेले आणि ते भुईमुग मोठा झाला पुढे येते का सुरुवात.
तर मंडळी आमचे धने बिने टाकून लावून झालेले आहे. नानांनी त्याला पाणी पण भरायला सुरुवात केलेली आहे. लाईट दिवसाची होती त्याच्यामुळे लाईट आल्यावर लगेच नानांनी पाणी बिनी सुरुवात केली आहे. आमचे जेवण बिवणं झाले दुपारचे आणि दादूला खेळायला पण टाकून आले. दादू उठलेला होता. आजी बाबा आलेले आहेत, दर्शू आलेला आहे घरी. तर मग तृप्ती पण त्यांच्या जवळच थांबली दादूला सांभाळायला. मस्त त्यांचं खेळायचं काम चालू आहे. तर आम्हाला आज सुपर नेपियरचं बेणं तोडायचं होतं 1500 कांडी. तर त्यासाठी आज आम्ही आलेलो इकडे शेतामध्ये. तृप्तीचे पप्पा गेले विहिरीत पाणी रिटर्न करायला, तर नाना पाणी भरून राहिले तिकडं. रेन पाईपाला पाणी लावायचं वाटतं रेन पाईपाने, त्याच्यामुळे पाणी निम्म निम्म करायला गेलेले. हे पहा मंडळी आमची विहीर, विहिरीत घरटे पाहिले किती भारी झाले. हे खारुताई दिसली का? पळाली पण पाऊस तर लई चपळ. हे पहा मंडळी चिमण्यांचे घरटे, हे जुने घरटे इकडं आणि ह्या इकडं पिंपरीला नवीन घरटे बांधलेले. किती भारी घरटे बांधलेत मस्त. चला आता तृप्तीचे पप्पा येते मग आम्ही बेणं तोडितो. तर मंडळी हे पाहिजे आमची झालेली सुपर नेपियरचं बेणं तोडायला सुरुवात. एवढे डोळे तोडून पण झाले तृप्तीश पप्पांचे. आज कुठं जाणार आहे हो?
एक वडूजला जाणार आहे आणि एक साताराकडं, साताऱ्यातलं कराड आणि वडूज पण सातारा जिल्हा
हां, सातारा जिल्ह्यातलं कराड तालुका आणि वडूज तालुका.
तालुका वडूज नाही, गाव आहे पण तिथं पार्सल ऑफिस मोठं आहे.
वडूज तालुका नाही पण पार्सल ऑफिस वडूजला आहे ना, वडूजच्या पार्सल ऑफिसला जाणार आहे.
जसं आपलं लोणी कसं आता तालुका नाही पण मोठं आहे, तसं वडूज मोठं आहे वाटतं.
हां, तर चला मंडळी आम्हाला 2 पार्सल पॅकिंग करायचे, त्याच्यासाठी इथून घरून गोण्या बिण्या आणल्या कापून. आता डोळे मस्त मुजिते आणि रचून भरिते.
बेनीची क्वालिटी दाखव ना.
मंडळी नाना इकडं 4G bullet super नेपियरला आपण जे रेन पाईप टाकले ना ते चालू केले होते. म्हणलं चला मंडळीला दाखवू रेन पाईप कसे टाकले आपण सुपर नेपियरला. हे पहा साऱ्या उभ्या आहेत पण आम्ही रेन पाईप जे आहेत ते असे आडवे टाकलेले. हे पहा तृप्तीश पप्पांनी तिकडून बघितलं रेन पाईप सगळे चालू झालेले, पण ते म्हणले एक रेन पाईप मला चालू दिसेना बघून ये. हे बघा हा मधला रेन पाईप बंद आहे, तो मी चालू करायला आलेले. कॅमेरा दिसतंय की नाही काय नु मंडळी सांगा मला कमेंटमध्ये, कॅमेरा दिसतंय की तुम्हाला रेन पाईप चालू? हे बघा आडवे टाकलेत जेणेकरून सगळ्याला पाणी बसेल संगच. हे बघा आणि तोडताना पण अडचण येत नाही असं आडवं टाकल्यामुळं. चला आता मी एक जो रेन पाईपाचा कॉक बंद आहे तो चालू करून देते. हे पहा पाणी भरायचं टेन्शन नाही, सध्या दिवसाची लाईट चालू आहे त्याच्यामुळे एकदा मस्त म्हणलं चळबिळीत भरून घ्यावा. नानाने इकडं बाकीच्या नेपियरला भुदांडा पाणी दिलेलं आहे. हे बघा हे नेपियरला इकडं पाणी भरले घराच्या मागं आणि इकडं आता चालू करून दिलेलं आहे रेन पाईप. इथे एक माझी चप्पल वल्ली व्हायला बसली आता. बाई बाई हे बघा मंडळी सिस्टम केलेला आहे. हो आता मला कॉक सापडतोय का?
कुठे गेला गड्या? खाली उतरावं लागत आहे का ना मला? हा बाय सापडला कॉक त्या तिथं. मला तिकडून व्हावं लागन, मला वाटलं इकडूनच आहे. ह्या सीताफळीमुळे दिसला नाही. ग बाई बाई बाई. हे बघा मंडळी, कॉक सापडला मला पोवाचा. हा हा झाला चालू. हे बघा आता कसं पाणी उडन. हे बघा झाला चालू. पाईप भरायला टाइम लागून थोडं 10-15 सेकंद. बघा मस्त रेन पाईपाने भरणं चालू आहे. एकच नंबर झालं चालू सगळे. आता एकदा चक्कर मारते त्या काडापर्यंत सगळं चालू आहे का नाही. कसे वाटलं मग रेन पाईपाची आयडिया? रेन पाईपावरती कांदे पण लय भारी येतात. मंडळी तुम्ही तुमच्या शेतात रेन पाईप वापरता का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा सगळे पाईप चालू आहेत मस्त. 1 2 3 4 5 6 7 7 पाईप चालू आहेत. सगळे रेन पाईप चालू आहे बरं का, 7 पाईप आहे. तर चला मंडळी आता बियाणं इथं कटिंगला सुरुवात झालेली आहे. माझे अजून पहिले डोळे मोजून नाही झाले. मी आता जरा डोळे बिळे मोजून घेते. मला गुणीत भरून परत पॅक पण करायचे आहे. दादू खेळतोय तर आवरलं पाहिजे. तर चला आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही जी सुपर नेपियरला रेन पाईपाची सिस्टम केलेली ती तुम्हाला कशी वाटली. तर चला बाय बाय. हो मंडळीला बाय करा,
बाय. बियाणं लागत जर असलं तर आपल्या Trupti Farmer YouTube चॅनलला व्हिजिट करा.
भेट द्या.